सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, आज मी परभणी या ठिकाणी, वकील कॉलनी या ठिकाणी आमचे श्रद्धेय उपासक कांबळे बाबा, नाव बाबा?
NB Kamble, निवृत्ती विठ्ठलराव कांबळे.
हां, निवृत्ती विठ्ठलराव कांबळे बाबा यांच्या सुपुत्री ताई प्रियंका
प्रियंका विजयानंद
विजयानंद बनसोडे, ज्या की मुंबई या ठिकाणी राहतात. आज माहेरी आपल्या आईवडिलाकडे आल्यानंतर आज दोन्ही मुलांवर, उपासक, यांचं नाव? अरहंत आणि अर्हत आणि उपासिका
अर्हत.
ओजस.
ओजस यांच्यावर चांगले धम्माचे संस्कार पडावेत म्हणून भंतेजींना बोलून आज सुंदर भोजनदान देऊन, परिष्कार दान आदी देऊन धम्ममय भारत मिशनसाठी मोठ्या प्रमाणात जवळजवळ 50,000 रुपयाचं दान देऊन, बाबा आई यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात दान देऊन, त्यांच्या ज्ञातिगणांना सुद्धा दान देऊन धम्ममय भारत मिशनला येणाऱ्या लेकरांवर शाळेचे आणि सगळे धम्माचे संस्कार पडावेत म्हणून त्यांनी आपली पारमिता पूर्ण केलेली आहे. पूर्ण यांनी नातेवाईकांनी सुद्धा या ठिकाणी दान पुण्य करून सुंदरसं उपदेश सुद्धा या ठिकाणी ऐकलेला आहे. पुढे भविष्यात त्यांच्या दोन्ही मुलांनी चांगली उत्तुंग प्रगती करावी, शिक्षण क्षेत्रामध्ये जाऊन आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करावं, आजी आजोबा नाना नानीचं नाव रोशन करावं, बाबासाहेबांच्या धम्म क्रांतीसाठी त्यांच्याकडून चांगलं मोठं योगदान व्हावं आणि स्वतःचं जीवन जसं सम्राट अशोकांचा मुलगा मुलगी यांनी धार्मिक जीवन जगलं आणि ते अरहंत झाले आणि सगळा श्रीलंका देश त्यांनी तसा बनवला. आता आईने त्या दिवशी बोलून दाखवलं की माझ्याही लेकरांवर असे चांगले संस्कार पडावे की जेणेकरून त्यांनी उद्याच्या भारतासाठी किंवा विश्वासाठी, मानवतेसाठी एक मोठं काम करावं. त्यांचं तर कल्याण व्हावंच व्हावं, परंतु इतरांच्या कल्याणासाठी सुद्धा त्यांनी चांगला अग्रेसर बनावं म्हणून त्या तळमळीने त्यांनी आपल्या लेकरावर संस्कार टाकण्यासाठी आपल्या पतीसमवेत सल्लामसलत करून, आईबाबासोबत सुद्धा हे करून प्रत्यक्ष मला आग्रह खातर या ठिकाणी बोलवलं आणि मीही त्यांच्यातली श्रद्धा पाहून, लेकरांवर संस्कार पाहून तुरंत या ठिकाणी आलो आणि आज त्यांना चांगला उपदेश केला. सगळ्या नातेवाईकांनी सुद्धा उपदेश ऐकला. त्यांच्याकडे सगळे जवळजवळ सुंदर पद्धतीने शिकलेले आहेत. त्यांचे साडू भाऊ सुद्धा आहे, त्यांची मुलगी सुद्धा BHMS आणि मुलगा सुद्धा MBBS झालेला आहे. या ठिकाणी त्यांची पण भेट झाली. दुसऱ्या दोन मुली नातेगणातल्या ज्या आहेत त्या सुद्धा नीट करून पुढं चांगल्या प्रगतीकडे जात आहेत आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सगळ्यांची गोडी आहे आणि बाबासाहेबांनी सांगितलेला जो मार्ग आहे शिका, संघटित संघर्ष करा, आज त्या संदर्भात मी त्यांना सुंदर उपदेश केलेला आहे आणि निश्चित स्वरूपात त्यांची सगळ्यांची प्रगती हो आणि बाबासाहेबांनी जे काही भारत बौद्धमय करण्यासाठी आपल्यावर जी जिम्मेदारी दिलेली आहे ती पूर्ण करताना येणाऱ्या पिढीसाठी आपण चांगले ध्येय ठेवू आणि आपले धम्ममय भारत मिशन सफल हो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं यांना बी घ्या त्याच्यामध्ये, या तुम्ही पण.
व्हिडिओ केलं वाटतं.
केले.
व्हिडिओ.
बरोबर. हा, व्हिडिओ सांगितला होता ना, थोडंसं व्हिडिओ करा म्हणून. या तुम्ही पण बसा आता, एक एक फोटो पण घ्या.